चंद्रपूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातर्फे डेंग्यू आणि इतर कीटकजन्य रोगांचा प्रतिबंध करण्यासाठी शहरात डासोत्पत्ती स्थाने तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत आरोग्य पथकातील ब्रीडिंग चेकर्स प्रत्येक घराची तपासणी करणार आहेत. नागरिकांनी तपासणीसाठी घरी येणाऱ्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पावसाळ्यात मोकळ्या भूखंडापासून घरातील कूलर, टायर, कुंड्या, फ्रीज, ट्रे, पाण्याचे ड्रम, फिश टँक, एसीचे कंटेनर, भंगारातील वस्तूंमध्ये पाणी साचल्याने डासांची उत्पत्ती होते. यासाठी आठवड्यातून एकदा घरातील सर्व पाणी साठवण्याची भांडी कोरडी करणे, डास अळी आढळल्यास अबेट द्रावण टाकणे आणि मोठ्या पाणीसाठ्यात गप्पी मासे सोडणे आवश्यक आहेत. डेंग्यू डास हा स्वच्छ आणि साचलेल्या पाण्यात आढळतो, त्यामुळे घराची स्वतपासणी करणेही महत्त्वाचे आहे. नागरिकांनी आपल्या घरी साचलेले पाणी राहू नये याची काळजी घेण्याचे आवाहन मनपा प्रशासनातर्फे करण्यात येत आहे.